नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये मी स्वाती बापट आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण कवी बी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांची गाजलेली कविता चाफा हिचा आस्वाद घेतला होता. आज आम्ही मायलेकींनी अजून एक कविता आपल्यासमोर आणली आहे. तिचं शीर्षक आहे त्रिधा राधा. पु. शी. रेगे हे मराठीतील अत्यंत गाजलेले कवी, त्यांचीच ही कविता आहे. अर्थात संहिता लेखन माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिचं आहे. तुम्हाला आधीच्या सर्व भागांप्रमाणेच हा भागही नक्की आवडेल याची मला खात्री आहे. तेव्हा आवडला तर हा भागही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. पु. शी. रेगे हे मराठीतील एक मोठे कवी आहेत. त्यांची त्रिधा राधा ही अत्यंत गाजलेली कविता आहे. आज आपण तिचा रसास्वाद घेऊ. खरं तर राधाकृष्ण प्रेम हे निव्वळ पौराणिक, ऐतिहासिक अशी घटनाच नाही. ती आपल्या अंतर्मनात, आपल्या भावविश्वात युगानुयुग चाललेली एक चिरंतन प्रेमक्रीडा आहे. राधा म्हणजे क्षणाक्षणाला नवरूप धारण करणारी ल्हादिनी शक्ती. स्त्री स्वरूपाचं एक आनंदमय, प्रेममय, सुकुमार असं सुंदर रूप म्हणजे राधा. पूर्ण पुरुष कृष्ण हिच्याशी एकरूप होऊ पाहणारी मानवी जीवात्मा म्हणजे राधा. जीवात्मा परमात्मा, मानव ईश्वर, भक्त परमेश्वर, व्यक्त अव्यक्त, प्रिया प्रियकर, प्रत्यक्ष आणि स्वप्न ही सगळी द्वंद्व म्हणजे राधाकृष्ण. या सगळ्या कवितेत राधा ही निसर्ग रूपात आली आहे. कृष्णाच्या प्रेमक्रीडेचा ती सर्वव्यापी अवकाश आणि युगानुयुगीचा काल याच्या साक्षीने अनुभव घेते. त्यामुळे एक भव्य परिमाण कवितेला लाभलं आहे. पहिलं कडवं असं आहे. आकाश निळे तो हरी अन चांदणी राधा बावरी, युगानुयुगीची मनबाधा. कवीचे शब्द साधे आहेत, कडवंही आटोपशीर आहे, आशयही सोपा दिसतो, पण तो तसा आहे का? त्याला काय संदर्भ आहे? तर इथे आकाश चांदणी ही जोडी म्हणजे कृष्ण राधेची जोडी आहे. आकाश हे पुरुष तत्व आहे आणि चांदणी हे स्त्री तत्व आहे. आकाश म्हणजे मानवी मनाला वेध लावणारं परमात्म्याचं, त्या सर्जन शक्तीचं निळरूप हरी आहे. तर चांदणी म्हणजे त्या रूपावर लोभावलेला मानवी जीवात्मा आहे, म्हणजे राधा आहे.
चांदणी सौंदर्यलुब्ध आहे. तिची मनोवृत्तीही बावरी आहे, कारण तिचा जीव जडला तो कोणा अलत्या भलत्यावर नाही, तर थेट त्या निळ्या आकाशतत्वावर. मग मन सुद्धा बावरणारच. आणि ही मनबाधा काही आजची नाही, तर ती युगानुयुगीची आहे, कारण ही ओढ सनातन आहे, चिरंतन आहे. कवितेचं दुसरं कडवं बघूया. विस्तीर्ण भुई गोविंद अनक्षेत्र साळीचे राधा स्वच्छंद, युगानुयुगीची प्रियंवदा. कृष्ण रूप निळ्या आकाशाशी चांदणी रूप राधेचं प्रेम जडलंय. तर ते आकाश अथांग आहे, सुदूर आहे, त्याला भेटायचं तरी कसं, कुठे, कधी? पण आता हे दृश्य आकाशातून भुईवर उतरून आलं आहे. आता इथे भुई कृष्ण आहे. साळीचं म्हणजे तांदळाचं लवलवतं क्षेत्र म्हणजे क्षेत्र राधा आहे. कृष्ण दैवी आहे आणि राधा मानवी आहे. भुई सनातन आहे, चिरंतन आहे. साळीच्या क्षेत्राला मात्र कालमर्यादा आहे. भुई कृष्णासारखी सावळी आहे आणि साळीचं क्षेत्र राधेसारखं शुभ्र आहे. भुईरूप कृष्ण हे विशुद्ध चिरंतन निसर्गरूप आहे. साळीचं क्षेत्र राधा हे ऐहिक पातळीवरील निसर्गरूप आहे. विस्तीर्ण भुईवर पसरलेलं हे साळीचं क्षेत्र म्हणजे गोविंदाच्या वक्षावर विसावलेली राधा. जवळीक साधणाऱ्या त्या स्पर्शाने ती रोमांचित होते, सळसळते. आकाशाच्या संगतीनं बावरलेल्या क्षेत्ररूपाला राधेला आता भुईरूप गोविंदाच्या अंगावर मोकळेपणा वाटतो. मग ती त्याच्याशी स्वच्छंदपणे हितगुज करते. साळीच्या क्षेत्रांचं भुईशी असलेलं हे नातं काही आजचं नाही, तर ते युगायुगांचं. मग ती युगायुगांची प्रियंवदा आहे. या कवितेचं तिसरं कडवं आहे आणि शेवटचं. जलवाहिनी निश्चल कृष्ण, बन झुकले काठी राधा विप्रश्न, युगानुयुगीची चिरतंद्रा. राधेसाठी त्याने आपली देहरूपही बदलली आहेत. कधी तो आकाश झाला आहे, कधी तो भूमी झाला आहे, कधी त्याने आपलं नामरूपही बदलली आहेत. कधी तो हरी झाला तर कधी गोविंद झाला. स्पर्शाने त्याचं प्रेमही तिला जाणवलं, पण त्याच्या मनात नेमकं काय आहे हे अद्याप उघड झालं नाही. आता इथे जलवाहिनीच्या रूपात तो आला आहे, तर राधा काठावर झुकलेल्या बनीच्या रूपात. वास्तविक जलवाहिनी चल आहे आणि बन हे स्थित आणि अचल आहे. मात्र इथे त्यांनी आपला स्वभावधर्मच एकमेकांसाठी बदलला आहे.
वाहणाऱ्या जलात आपलं प्रतिबिंब पाहण्यासाठी राधारूपी स्थिर बन आता काठावर झुकलं आहे आणि वाहणारी जलवाहिनी मात्र तिला ते नीट दिसावं म्हणून निश्चल झाली आहे. जलवाहिनीत काठचं बन डोकावलं तर तिला काय दिसलं? तिचंच बिंबरूप दिसलं, तिचंच प्रतिबिंब दिसलं. कृष्ण हृदयात ते साठवलेलं बघून ती विस्मित झाली. कृष्ण रूपात मिसळलेलं हे आत्मरूप, इथे आत्मा आणि परमात्मा एकरूप झाले. ही नवी ओळख तिला झाली. ती ज्ञानमय आनंदमय अशी अवस्था आहे. तिच्या मनातला सदेह दूर करणारी, चिरकाल टिकणारी, तिच्या मनातले प्रश्न आता राहिलेच कुठे, म्हणून ती विप्रश्न झाली. ही तर तिची चिरतंद्रीच आहे, युगानुयुग चाललेली. ही कविता म्हणजे खरं तर राधेच्या म्हणजे आत्म्याच्या प्रेमभावाचं विकसन आहे. चांदणी बावरी आहे, साळीचं क्षेत्र स्वच्छंद आहे, तर झुकलेलं बन मात्र विप्रश्न आहे. आधीच्या चांदणीचा बावरा कामभाव आहे, साळीच्या क्षेत्राचा नंतर स्वच्छंद प्रेमभाव आहे, शेवटी काठी झुकलेल्या बनाचा ज्ञानमय आनंदभाव आहे. आत्म्याची ही खरी चिरंतन अवस्था आहे. रेग्यांनी या कवितेतून एक विशाल प्रेमप्रतिमा रेखाटली आहे. मानवी देहभाव, पौराणिक संदर्भ आणि चिरंतन तत्वांचा ह्यामध्ये संगम किती मनोरम आला आहे. रेगे फार मोठे कवी आहेत.